सासवड नगर परिषदेसाठी भाजपकडून माजी नगराध्यक्ष आनंदी काकी जगताप यांना उमेदवारी. भाजपकडून सासवड येथे पत्रकार परिषदेमध्ये घोषणा. सासवड नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी भाजपकडून माजी आमदार संजय जगताप यांच्या मातोश्री आनंदी काकी जगताप यांना उमेदवारी देण्यात आली. भाजपच्या वतीनं आज दुपारी या संदर्भातील एक पत्रकार परिषद सासवड येथे घेण्यात आली. यामध्ये आनंदी काकी जगताप यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. आनंदी काकी जगताप यांनी यापूर्वी देखील सासवड नगर परिषदेचे नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. सहकार महर्षी माजी आमदार स्वर्गीय चंदूकाका जगताप यांच्या त्या पत्नी आहेत. माजी आमदार संजय जगताप यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर भाजपच्या माध्यमातून सासवड नगर परिषदेसाठी पहिल्यांदाच निवडणूक लढवण्यात येते. माजी राज्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे नेते आमदार विजय शिवतारे यांनी देखील या निवडणुकीत स्वतंत्र पॅनल उभे केले असल्याने आता महायुतीत ही सरळ लढत होणार असल्याचे स्पष्ट होत आहे. या निवडणुकीकडे राज्यातील सर्वच लोकांचं लक्ष लागलंय.
आज आनंदी काकी जगताप यांचा अर्ज आम्ही दाखल करत आहोत आणि आम्हाला आनंद आहे की ज्यांनी या शहराला दहा वर्ष नगरसेविका म्हणून सांभाळलं, ज्यांनी नगराध्यक्षाच्या कारकिर्दीमध्ये या शहराची ओळख फक्त राज्यभर नव्हे तर देशामध्ये निर्माण केली, या शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न दहा वर्षाच्या सत्तेच्या काळामध्ये त्यांनी केला आणि जगताप परिवाराचा जो समाजसेवेचा वारसा आहे, राजकीय वारसा आहे, तो आदरणीय आपल्या सर्वांचे नेते कैलासवासी चंदूकाका जगताप यांचा वारसा त्यांनी अतिशय भक्कमपणे स्वतःच्या खांद्यावरती उभारला आणि सरांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये तो करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून काकींची उमेदवारी जाहीर होत असताना तमाम सासवडकरांना आनंद होतोय की ज्यांनी मातृत्वाच्या नात्यानं या भागाला सांभाळलेला आहे, ज्यांनी शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून या भागाची सेवा केली, पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक तरुणांना महिलांना आधार देण्याचं काम केलं आणि म्हणून एका चांगल्या सक्षम उमेदवाराची आम्ही निवड करू शकलो याचा आम्हाला नितांत अभिमान आहे.